आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
शिक्षक दिनानिमित्त कर्मवीर ज्येष्ठ नागरिक संघातर्फे शिक्षकांचा गौरव. कर्मवीर ज्येष्ठ नागरिक संघाने रामानंद नगर आणि सावंतपूर वसाहतीमधील विविध प्राथमिक शाळांमध्ये शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. गेल्या 16 वर्षापासून संघाने ही परंपरा जपली आहे. यावर्षी रामानंद नगर येथील प्राथमिक शाळा क्रमांक 1, 2, 3 आणि सावंतपूर वसाहतीमधील प्राथमिक शाळेत हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शिक्षकांच्या अमूल्य योगदानाला आदरांजली वाहण्यासाठी संघाच्या सदस्यांनी सर्व शिक्षकांना श्रीफळ, गुलाबाचे फूल आणि आभारपत्र देऊन सन्मानित केलं. यावेळी संघाचे अध्यक्ष पी. के. माने यांनी शिक्षकांबद्दल आपले विचार व्यक्त केले. ते म्हणाले की शिक्षक हा आपला मित्र, तत्वज्ञ आणि मार्गदर्शक असतो. तो आपला हात धरतो, आपले मन उघडतो आणि आपल्या हृदयाला स्पर्श करतो. ते पुढे म्हणाले की अध्यापन हे जगातील सर्वात प्रभावशाली कार्य आहे, कारण शिक्षक विद्यार्थ्यांच्या मनाला आकार देऊन त्यांना उद्याचे जबाबदार नागरिक बनवतात. संघाचे सदस्य सुहास वड्डीकर सावंत, ए. एम. पटेल, शाहीर देशमुख, अजित नधाप पिरजादे आणि अदाटेबाई यांनीही आपली मनोगत व्यक्त केली. विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनीही शिक्षकांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. आम्ही नेहमी शिक्षकांची आज्ञा पाळू, खरे बोलू, शिस्त पाळू आणि आपल्या शाळा व कुटुंबाचे नाव उज्ज्वल करून बलशाली भारत घडवू, हीच आमच्या शिक्षकांना खरी गुरुदक्षिणा असेल, अशा भावना विद्यार्थ्यांनी व्यक्त केल्या. या कार्यक्रमाला संघाचे सदस्य देशमाने, संपतराव गायकवाड, रामचंद्र गायकवाड, देसाई, यू. बी. सुतार, लक्ष्मण माळी, पिसाळ आदी उपस्थित होते. संघाच्या या उपक्रमाबद्दल सर्व शिक्षकांनी आभार मानले. या कार्यक्रमाची माहिती संघाचे सचिव एस. डी. इंगळे यांनी दिली.
मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणीच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?